स्टार्ट.
जय गिरनार, जय गिरनार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आम्ही समस्त भक्तगण आता गिरनार पर्वतावर गुरु शिखरावर जात आहे. जाण्याचा एकमेव उद्देश एवढाच आहे की गेल्या दहा दिवसापासून भगवान दत्तात्रेय यांच्या निर्गुण पादुका असणारं देवस्थान हे गेले लाखो वर्षापासून भगवान दत्तात्रेय यांची ही तपोभूमी आहे आणि भगवान दत्तात्रेय यांचा निर्गुण रूपाने शक्ती स्वरूपाचा वास या गिरनार पर्वतावर अखंड रूपाने या समस्त भक्तांच्या कल्याणाकरता भगवान दत्तात्रेय या गिरनार पर्वतावर आपल्या शक्ती स्वरूपामध्ये हे वास करत असतात. गेल्या काही दिवसापूर्वी जैन मुनी प्रल्हाद सागरजी यांनी एक असं वक्तव्य केलं की ते वक्तव्याने दत्ता संप्रदायातील असणाऱ्या प्रत्येक भक्तांमध्ये असंतोष भावना ही निर्माण झालेली आहे. हिंदू धर्मानुसार हिंदू हा सनातन धर्म आहे आणि हिंदू धर्मानुसार ज्या पितृकांचं श्राद्ध केलं जातं ते श्राद्ध केलेल्या माणसाने मंदिरामध्ये जाणं हे निषिद्ध आहे.
એ હજાર પગથિયા એ હજાર પંદરસો પગથિયા વાહે અમારા.
त्या दिवशी तो मंदिरामध्ये जात नाही. पण हे प्रल्हाद सागरजी आपल्या पितृकांचं मोक्ष प्राप्त करण्याकरता दत्त संप्रदायामधील असणारा दत्त भक्तांचं आस्थेचं स्थान श्री भगवान दत्तात्रेय यांच्या निर्गुण पादुका असणारं गुरुशिखर येथे लाडू अर्पण करून आपल्या पितृकांना मोक्ष द्या असं जैन संप्रदायामधील असणाऱ्या जैन भक्तांना त्यांनी सांगितलेलं आहे. हे वक्तव्य एकदम चुकीचं आहे. एक साधू परंपरेतील असणाऱ्या दिगंबर पंथीय जैन मुनीने असं वक्तव्य करणं म्हणजेच हिंदू धर्मामधील असणाऱ्या या संप्रदायामध्ये तेढ निर्माण करण्यासारखं आहे.
तुमचं नाव?
माझं नाव आलोकनाथ महाराज. परमपूज्य सद्गुरू Ramannath Maharaj हे भगवान दत्तात्रेय यांचे शिष्य होते. त्यांनी सोळाशे शतकामध्ये गिरनार पर्वतावर खूप वर्ष तपश्चर्या केली आणि शापूरमधील ठाणे जिल्हा महाराष्ट्र येथे असणाऱ्या Tansa या क्षेत्रामध्ये त्यांनी सोळा सतराव्या शतकामध्ये समाधी घेतली. आम्ही आज समस्त भक्तगण हा जो काही जैन मुनींनी दिलेला उपदेश त्यांच्या असणाऱ्या जैन भक्तांना की तुम्ही लाडू अर्पण करा, हे थांबवण्याकरता आम्ही भगवान दत्तात्रेय यांच्या गुरु शिखरावर जाणार आहे. मी गुजरात शासनाला सांगेल की हे काही जे गैरप्रकार चाललेले आहेत, शासनाने आपल्या प्रशासकीय भाषेमध्ये यांना समज द्यावी आणि असे गैरप्रकार होऊ नये या दृष्टीने त्यांनी आपली प्रशासनीय ताकद वापरावी. मी केंद्र सरकारमधील असणारे नरेंद्रभाई मोदी यांना एक विनंती करेल की हे जे सातत्याने जैन मुनीकडून गिरनार पर्वत मध्ये असणाऱ्या दत्त संप्रदायामधील असणाऱ्या गुरु शिखरा संबंधी जे अपशब्द काढले जातात आणि दत्त संप्रदायामध्ये जी ठेच पोहोचवली जाते, भक्तांमध्ये असंतोष भावना निर्माण केली जाते, याला सर्वस्वी जबाबदार हे असे जैन मुनी आहेत.
आपको जाना था।
तर यांना आपल्या प्रशासकीय भाषेमध्ये समज देण्यात यावी. आमच्या समस्त हिंदू समाजातील असणाऱ्या साधू परंपरेमधील भगवान दत्तात्रेय हे विश्वगुरु आहेत आणि या विश्वगुरूंचा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जर भारतामध्ये धार्मिक एकोपता जर टिकवायची असेल तर हे असे असंतोष व्यक्त करणारे ज्या साधू परंपरेतील जैन मुनी आहे यांना आवर घालणं हे अत्यंत आवश्यक आहे. आमच्या हिंदू धर्मातील असणाऱ्या साधूकडून जैन संप्रदायाबद्दल कोणताही असा असंतोष व्यक्त केला गेला नाही, असं अभद्र असं बोलणं झालं नाही. आमच्या आश्रमावर सुद्धा अनेक जैन संप्रदायामधील असणारे लोक दर्शनाकरता येतात. दिगंबर पंथामधील विशुद्ध आचार्य विशुद्ध मुनी हे सुद्धा येऊन गेलेले आहेत. तर आम्ही त्यांचा आदर केला. मला जैन धर्माबद्दल खूप मोठा आदर आहे, पण असे असंतोष आमच्या दत्त संप्रदायाबद्दल करणाऱ्या, आमच्या गिरनार पर्वत संदर्भात करणाऱ्या अशा अभद्र व्यक्त करणाऱ्या जैन मुनीचा आम्ही स्वतः निषेध करतो. आम्ही उद्या दोन तारखेला गुरु शिखरावर आहोत. जर प्रशासनाने या व्यक्तींना जर तिथे लाडू चोडून दिले तर आमच्यासारख्या दत्त संप्रदायाचा शेवटी क्रोध अनावर होईल आणि अशा पद्धतीने या जैन मुनींना कडून झालेल्या वक्तव्याचा त्यांनी माफी मागावी आणि या लोकांना, या जैन संप्रदायातील असणाऱ्या लोकांना असं कोणत्याही प्रकारचं कृत्य करून दिलं तर त्याला शासन जबाबदार राहील. आणि मग या दत्त संप्रदायामधील असणाऱ्या या दत्त परिवाराची, या दत्त भक्तांची पूर्ण भारतभर जी क्रांती होईल त्या क्रांतीला जबाबदार हे शासन असेल, राज्य शासन असेल, भारत सरकार असेल. जय गिरनारी.